हा पालघर जिल्ह्याच्या वतीने हा प्रश्न आहे. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन सर, मुंबईला येण्यासाठी पालघर जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक 48 हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे नॅशनल हायवे नंबर 48 हा अतिशय खराब झालेला आहे आणि वसई किंवा पालघर जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात, मुंबईला येतात, त्यांच्यासाठी एवढे मोठं जिकरीचा तो हायवे झालेले, 4-4 तास ट्रॅफिक लागते आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलेलं आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं पूर्णपणे ह्या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
शेवटचं अधिवेशन आहे, 2-2 मिनिटं बोलू. चला
तर माझं सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी यांना बोलवून हा हायवे लवकरात लवकर क्लिअर करावा, चांगला करावा, जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे 4-4 5-5 तासाचा कालावधी लागतो तो लागणार नाही.
चला, 12:35 ला लक्षवेधी चालू करतोय मी. 12:35.
आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता, हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडलेत, काल त्याच्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मृत्यू झाला, तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करावा अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे. सुनील राणे.